उपवन ठाणे येथे संस्कृती आर्ट फेस्टिवल दोन हजार पंचवीस राजा रविवर्मा आर्ट गॅलरीचे उद्घाटन ठाणे शहरात उपवन परिसरात सुरू होणाऱ्या संस्कृती आर्ट फेस्टिवल दोन -20, हजार पंचवीसमध्ये ठाणेकरांसाठी राजा रवी वर्मा आर्ट गॅलरीचे उद्घाटन होणार आहे या गॅलरीत प्रसिद्ध कलाकार राजा रविवर्मा यांच्या ऐतिहासिक पेंटिंगसह गुजारा अधिक कलाकृती सादर केल्या जाणार आहेत या देवी देवतांचे चित्रण महाभारतातील काळातील ऐतिहासिक पेंटिंग्स ठाणेकरांना पाहण्याचा अनुभव घेता येणार आहे अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी पत्रकार परिषदेत दिली चार दिवस चालणाऱ्या या फेस्टिवलचे उद्घाटन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होईल उद्घाटनानंतर सुप्रसिद्ध गायिका यांचे सादरीकरण होणार आहे या फेस्टिवल मध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री सहभागी होणार आहेत मुख्यमंत्री अकरा जानेवारी रोजी या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहेत संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या येऊर जंगलाचा विकास करण्यासाठी पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे हा निधी जंगल क्षेत्रात पर्यावरणपूरक सुविधा वाढवण्यासाठी वापरण्यात येईल अशी घोषणा परिवहन मंत्री सरनाईक यांनी केली ठाणे पर्यटनवाढीसाठी केबल टॅक्सी प्रकल्पाचा प्रस्ताव केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासमोर सादर करण्यात आला आहे हा प्रकल्प लवकरच मार्ग लावण्यासाठी सर्वेक्षण करण्यात येईल अशी ग्वाही गडकरी यांनी दिली आहे संस्कृती आर्ट फेस्टिवल ठाणेकरांसाठी सांस्कृतिक आणि कलात्मक मेजवानी ठरणार आहे नऊ जानेवारी दोन हजार महाराष्ट्रातील तमाम जनतेला तसेच ठाणेकरांना दरवर्षी कधी हा संस्कृत आर्ट फेस्टिवल येतो आणि आम्ही त्याचा आनंद घेतो असं वाटत असतं तो आर्ट फेस्टिवल सुरुवात होतो आहे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री ठाणे शहराचे नेते आणि माजी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या हस्ते पाच वाजता या फेस्टिवलला सुरुवात होणार आहे त्याचं उद्घाटन होणार आहे आणि प्रामुख्यानं ह्या फेस्टिवलमध्ये सगळ्या जाती धर्माच्या लोकांचं एक रॅली आम्ही काढतो आहे त्यांनी स्वागत होईल स्वागत यात्रा निघेल त्यामध्ये लहान मुलंसुद्धा शाळेत सहभागी होतील अशा प्रकारे चांगलं उद्घाटनाचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे साडेसहा वाजता शोभा मुद्गल यांचा गायनाचा कार्यक्रम आहे आणि त्यांचा सन्मानसुद्धा एकनाथ शिंदेसाहेबांच्या हस्ते होणार आहे लगेच अकरा तारखेला अभिजित भट्टाचार्य यांचा गायनाचा जो मेन स्टोजवर होईल त्याचबरोबर बारा तारखेला जो गुलाबी साडी फेम संजू राठोडे त्यांचा कार्यक्रम गायनाचा होईल आणि तेरा तारखेला जे आ, विकास सिंग आहेत त्यांचा कार्यक्रम होईल असे मोठमोठे कार्यक्रम घेत असताना पद्मश्री पद्मविभूषण आणि मोठे मोठे कलावंत या आर्ट फेस्टिवलमध्ये सहभागी होऊन आपली कला सादर करतो प्रामुख्याने त्या ठिकाणी बोलत राजा रविवर्मा यांच्या पेंटिंग्स आहेत आमच्या रेड्डी साहेब या ठिकाणी आलेले आहेत म्हणजे एकोणीसशे शतका एकोणीसाव्या शतकातले आणि अठराशे चौऱ्याण्णवपासून काही पेंटिंग्स या ठिकाणी उपलब्ध होतील ठाणेकरांना ते बघायला मिळतील ह्या फेस्टिवलला भेट देणाऱ्यांना दे ते बघायला मिळतील अशा प्रकारचा भरगतचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी केलेला आहे अकरा तारखेला राज्याचे मुख्यमंत्री भेट द्यायला तर बारा किंवा तेरा तारखेला अजितदा सुद्धा या ठिकाणी भेट देतील दे दे। त्यामुळे लाखो लोकांच्या उपस्थितीमध्ये हा फेस्टिवल कसा सक्सेस होईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि निश्चितपणे जो आनंद दरवर्षी की आमच्या सगळ्या ठाणेकर जनतेला आणि या फेस्टिवलमध्ये सहभागी होणाऱ्या जनतेला मिळतो त्यापेक्षा आनंद विलभित करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे हो।